नमस्कार मंडळी, Chitra's life diary मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही शिमग्याला आलो आहोत आमच्या गावी. तर आमच्याकडे आज पालखी आहे, तर त्याच्यासाठी मस्त अशी मी तयार झाले. आमच्या घरी आलो आहोत.
धोकामध्ये ठेवणार, सोडून सोडून आला तर
स्पेशली शर्ट दिसलं पाहिजे हे. आणि आमचं घर तर तुम्ही बघितलंच आहे मागच्या ब्लॉगमध्ये.
इथे आलं की जाऊया पटकन.
हा.
मागचा शिमग्याचा ब्लॉग जर तुम्ही पाहिलात नसेल तर नक्की बघा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन.
आली की इकडे घ्यायची असं लावून.
आंबे लागलेत का दाखवायला?
नाही,
दगड टाकतो.
फणस आहे.
दगड दगड.
ते दाखवा फणसाच्या झाडाला लाल कलरच्या बाटल्या आल्या, ते दाखवा.
ते काय आहे?
वरती एक रिकामी बॉटल पण आहे.
मस्त रांगोळी काढलेली आहे, पालखीसाठी तयारी केली आहे.
धुवायचं इथे जरा.
जवळ आली का पालखी?
आली इथं खिंडीत नवं इथं चक्कीजवळ आली वाटतं.
अजून सकाळचं धुकं पण गेलं नाहीये.
आंबे आले.
अशा प्रकारे आमच्याकडे पालखीचं आगमन झालं आहे आणि हे गुरव आहेत जे पूजा वगैरे तिकडे करतात आहेत. मग मी पुढे तळी द्यायला येईन आणि मग पाया पडेन पालखीच्या. मग नंतर बाकी सगळे असे पाया पडतील.
अशा प्रकारे सगळं म्हणजे पूजा वगैरे करून सगळ्यांनी पाया वगैरे पडून मग नंतर काय जास्त आम्ही शूट नाही केलं, कारण मग सगळं गाऱ्हाणे वगैरे घालायचं होतं, कोणाचे नवस होते काय होतं ते मग सगळं झालं आणि मग पालखी निघाली आमच्याकडून. आणि आमच्याकडे सकाळ सकाळ पहिली पालखी येते, मग त्यानंतर मग सगळं जेवणाचं. पालखी गेल्यानंतर आमच्याकडे लगेच खेळे यायला चालू होतात. मग हे असे खेळे हे करतात, नाचले जातात. जर कोणाला माहिती नसेल की शिमग्यामध्ये खेळे कसे नाचतात तर हे असं असतं कोकणामध्ये.
आला ग मागल्या दारान, आला ग मागल्या दारान, चोरी करतो या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. आला ग मागल्या दारान, आला ग मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. आला ग मागल्या दारान, आला ग मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. आला ग मागल्या दारान, आला ग मागल्या दारान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान. बसले होते मी दारात, अवचित आला बाई घरात, अवचित आला बाई घरात, अवचित आला बाई घरात. बसले होते मी दारात, अवचित आला बाई घरात, अवचित आला बाई घरात, अवचित आला बाई घरात. याने ग पदर ओढीला, याने ग पदर ओढीला, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली या नंदाच्या पोरान, चोरी केली नंदाच्या पोरानं आला ग मगल दारानं, आला ग मगल दारानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं. बसले होते मी राणीत, गुलाबाचं फुल माझ्या वेणीत, गुलाबाचं फुल माझ्या वेणीत, गुलाबाचं फुल माझ्या वेणीत. बसले होते मी नाणीत, गुलाबाचे फुल माझ्या वेणीत, गुलाबाचे फुल माझ्या वेणीत, गुलाबाचे फुल माझ्या वेणीत. यागे ग पदर ओढीला, यागे ग पदर ओढीला, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं. बसले होते मी अंगणात, अवचित.
मग नंतर आरतीचं ताट वगैरे देऊन आपण त्यांना हळद कुंकू लावून वगैरे आपण दक्षिणा द्यायची, असंही असतं.
आरती सजविल्या कापूगड्या लाविल्या, या आरती सजविल्या कापूगड्या लाविल्या, पहिली आरत कोणाला, गोपाया देवीला, पहिली आरत कोणाला, गोपाया देवीला, दुसरी आरत कोणाला, ब्राह्मण देवाला, दुसरी आरत कोणाला, ब्राह्मण देवाला, आरती सजविला जमलाया देवीला, तिसरी आरत कोणाला, जमलाया देवीला.
जसे मोठे खेळ येतात तसे लहान खेळेसुद्धा येतात आणि कंटिन्यू खेळे चालूच असतात यायचं.
किल्ल्याला किल्ल्याला सोन्याच्या पाच पायऱ्या,
जो किल्ला जिंकियाला जिंकियाला शिवाजी महाराजांनी.
कोकिला जिंकियाला जिंकियाला शिवाजी महाराजांनी,
त्यावर ताबा होता, ताबा होता इंग्रज सरकारांचा.
त्यावर ताबा होता, ताबा होता इंग्रज सरकारांचा.
कोंबडा आरवला आरवला, कोकणचा माल सुरू झाला.
कोंबडा आरवला आरवला, लोकांचा माल सुरू झाला.
लाटा येथील भयंकर, किल्ला दिसे मनोहर.
लाटा येथील भयंकर, किल्ला दिसे मनोहर.
रायगड किल्ल्याला किल्ल्याला सोन्याच्या पाच पायऱ्या.
रायगड किल्ल्याला किल्ल्याला सोन्याच्या पाच पायऱ्या.
अबोली झाडाला हिरवी पाने, फुले लाल लाल लाल.
अबोली झाडाला हिरवी पाने, फुले लाल लाल लाल.
गुप्तदेवी बैसली मंदिरात, किती छान छान छान.
गुप्तादेवी बैसली मंदिरात, किती छान छान छान.
अबोली झाडाला हिरवी पाने, फुले लाल लाल लाल.
अबोली झाडाला हिरवी पाने, फुले लाल लाल लाल.
जांभळादेवी बैसली मंदिरात, किती छान छान छान.
जमादेवी बैसली मंदिरात, किती छान छान छान.
अबोली झाडाला हिरवी पाने, फुले लाल लाल लाल.
अबोली झाडाला हिरवी पाने, फुले लाल लाल लाल.
ब्रह्मदेव बैसल मंदिरात, किती छान छान छान.
ब्रह्मदेवा बैसला मंदिरात, किती छान छान छान.
अबोली झाडाला हिरवी पाने, फुले लाल लाल लाल.
अबोली झाडाला हिरवी पाने, फुले लाल लाल लाल.
कोण आला होता?
हळद कुंकू घेऊन याची गुप्ता देवी लावीन किती.
आरत घेऊन कुंकुम आयले, घरादाराची लक्ष्मी आयली.
वाट वाटे चंद्र ज्योती घरची लक्ष्मी ओवाळू आरती, ओवाळी ते गुण येती देवा गोविंदाच्या आरती. शंभो म्हणे
राजगडा
आज वर्षन हे उघडा, खेळे वचन देती ज्ञानाने जो जतारी जो जता.
शिक्षण देती
म्हण.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय.
माशाने मारलाय दणका ग पाणी तळाला जाय. माशाने मारलाय दणका ग पाणी तळाला जाय.
माशाने मारलाय दणका ग पाणी तळाला जाय. माशाने मारलाय दणका ग पाणी तळाला जाय.
कोल्ह्याची पोरं एक शोभे ग ते उभीच राय. कोल्ह्याची पोरं एक शोभे ग ते उभीच राय.
कोल्ह्याची पोरे ग शोभे ग ते उभीच आहे. कोल्ह्याची पोरे ग शोभे ग ते उभीच आहे.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय.
गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय. गंगा यमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुळवाय. बारीक टिकली पोरा फॅशन करायला शिकली.
बारीक टिकली पोर फॅशन करायला शिकली.
बारीक टिकली पोरा फॅशन करायला शिकली.
बारीक टिकली पोर फॅशन करायला शिकली.
काय तिचा नखरा, तिच्या घरातून निघेला कचरा.
तिच्या घरातून निघेला कचरा.
बारीक टिकली पोरा फॅशन करायला शिकली.
बारीक टिकली पोर फॅशन करायला शिकली. ताईची वेणी तिच्या केसाला लागेना फणी.
अरे.
बारीक टिकली पोर फॅशन करायला शिकली.
बारीक टिकली पोरा फॅशन करायला शिकली.
माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
आहे गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव.
साऱ्या गावात माझं नाव, साऱ्या गावात माझं नाव.
आहे गोकुळ माझं गाव, साऱ्या गावात माझं नाव.
साऱ्या गावात माझं नाव, साऱ्या गावात माझं नाव.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू.
वासुदेव माझा पिता आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता, आहे देवकी माझी माता. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. एका जनार्दनी राधा, राधा लागू नको कृष्णाच्या नादा, राधा लागू नको कृष्णाच्या नादा, राधा लागू नको कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी राधा, राधा लागू नको कृष्णाच्या नादा, राधा लागू नको कृष्णाच्या नादा, राधा लागू नको कृष्णाच्या नादा. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. आरत घेऊन कुंकुम आली, घरा घराची लक्ष्मी आली, ताट वाटे चंद्र ज्योती करती लक्ष्मी ओवाळू ओवाळी ते एकूण एकी देवा गोविंदाच्या रती शंभो म्हणे राज करा राजवचन येऊ करा येतील वचन देतील तुम्ही नांदावे
घे चित्र.
नंतर रात्री नटून थटून बायका पुरुष सगळं नाचत असतात, लेझिम वगैरे, आणि तसेच पालखी नाचवली जाते आणि उत्साहात शिमग्याचा सण साजरा केला जातो.
अशा प्रकारे आमचा हा शिमग्याचा सण गेला गावी. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास Chitra's life diary ला like, share आणि सबस्क्राईब जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, तर तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ लवकरात लवकर पोचले जातील. तोपर्यंत बाय बाय.